अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री swamisamarth महाराज. नमस्कार मंडळी, मी मयुरी तुम्हा सर्वांचे मनापासून swamimajhekalptaru या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज दोन हजार पंचवीस या वर्षाचा पहिला दिवस आहे. सर्वांना नवीन इंग्रजी वर्षाच्या खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री swamisamarth या मंत्राची शक्ती जाणून घेणार आहोत. आपल्याला श्री swamisamarth या मंत्राचा रोज दहा ते पंधरा मिनिटे जप करायचा आहे. आपण दिवसभरात श्री swamisamarth या मंत्राचा जप केला तर आपल्याला स्वामींद्वारे विशिष्ट असे सुरक्षा कवच प्राप्त होते. आपले मन कमकुवत होत नाही. आपण दिवसभरात जी काही कामे करतो त्यात यश येण्यासाठी स्वामी आपल्या सोबत असतात. आयुष्यात अध्यात्म असेल तर आयुष्यातील अडचणी सोडवायला सोपे जाते. आध्यात्मिक विकासाची सुरुवात श्री swamisamarth या मंत्राने करणे आपले भाग्यच म्हणावे लागेल. हा मंत्र जप करण्यासाठी कोणतीही अट नाही. प्रवासात, स्वयंपाक करताना, घरकाम करताना करू शकतो. श्री swamisamarth हा कलियुगातील सर्व सामर्थ्यशाली, मनाला शांती देणारा, मन पक्के करणारा मंत्र आहे. एकदा का आपण हा मंत्र जप करायला सुरुवात केली तर स्वामीच आपल्याला आपल्या कौटुंबिक आणि वैयक्तिक समस्या कशा सोडवायच्या याची उत्तरे देतात. पुस्तके, ग्रंथ, मार्गदर्शक सेवेकरी याद्वारे स्वामी आपली मदत करतात. श्री swamisamarth या मंत्राचा जप स्वामी सेवेत येण्याची पहिली पायरी आहे. चला तर मग नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या मंत्र जपाने करूया. श्री swamisamarth, श्री swamisamarth, श्री swamisamarth, श्री swamisamarth, श्री swamisamarth. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. स्वामी सेवेबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.